नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता मुक्काम पोस्ट मुंगशी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर या ठिकाणी एक शेळीपालन आपण पाहत आहोत आणि या शेळीपालनाची आपण माहिती जाणून घेऊ. नमस्कार, नाव सांगा की.
नमस्कार. गणेश क्षिरसागर.
बर, क्षिरसागर पाहुणं, आपलं जे शेळीपालन आहे किती वर्षापासूनच आहे?
एक आता तिसरं वर्ष चालू आहे.
हे तिसरं वर्ष आहे काय?
हा
बर बर बर. ही तिसरं वर्ष आहे झालं शेळीपालन चालू तुमचं, बरं का?
हा.
मग ह्या शेळीपालनाची सुरुवात तुम्ही कशी केली ही सांगा जरा.
सुरुवात दोन शेळ्या घेतल्या आपण.
बर, आ, उत्पन्नाच्या बाबतीतलं काय ह्याचं माहिती होतं का कसं म्हणजे नेमकं?
उत्पन्न म्हणजे आपल्या शेतीला जोड व्यवसाय म्हणून ह्याच्याकडे वळलो आपण.
असं आहे काय?
हा.
बर बर.
आणि सहा महिन्यात डबल आहे ह्याचं.
हा हा हा.
त्याच्यामुळं
अगोदर तुम्ही दोन शेळ्या घेतल्या काय?
हा
आधी दोन शेळ्या घेतलेल्या आपल्याकडे आहे ते अजून?
आहे ते की.
बर बर बर. कुठं आहे त्या?
ही उभा आहे ती एक.
ही उभा आहे ती का?
हा
ही एक शेळी आहे काय पहिली आपल्या शेळी पालनातली तीन वर्षापूर्वीची?
हा, सुरुवाती तीन तीन वर्षापूर्वी.
ही एक
आणि ही बसलेली एक.
ही बसलेली मोठी का?
हा
बर बर बर.
ही एक.
ह्या शेळ्यांची खरेदी कुठली आहे हो?
ह्या शेळ्या घेतल्या आपण पिंपरीवरनं, श्रीपत पिंपरी.
म्हणजे घरगुती खरेदी आहे?
घरगुती खरेदी.
बर बर.
घेताना पिल्ले ह्याच्या मागे एकी मागे दोन पाटी होत्या आणि एकी मागे एक बोकड होत.
अं, एकच बोकड आणि एकी मागे दोन, म्हणजे दोन शेळ्या तीन पिल्ली.
एकच एकी मागे दोन पाटी, तीन दोन शेळ्या तीन पिल्ले होती.
अं, दोन शेळ्या आपण तीन वर्षापूर्वी तरी कितीला घेतल्या हो?
बावीस हजारला घेतले आपण
बावीस हजाराच्या दोन शेळ्या आपल्या आपल्या शेळीपालनाच्या सुरुवातीची गुंतवणूक, बरोबर आहे की?
दोन शेळ्या. हा हा
बावीस हजारावर शेळीपालन चालू झालं.
हा.
बर बर. मग आता दोन पाटी ती तर तुम्ही ठेवल्या असतील का, म्हणजे ठेवल्या का विकल्या?
दोन पाटी अशा गाब जायच्या आकारात आले की एकूण मोठी दोन पोटफाडी शेळी घेतली. ती
बर, म्हणजे ती पाटी विकल्या तुम्ही?
ती पाटी विकल्या.
बर बर
तिला होताना एक एक किलो झाला असतं म्हणून एकदम दोन पिलेवाली घेतली.
बर बर बर. हा हा. मग ही शेळी घेतली काय?
हा ही शेळी.
दोन पाटीवर आली का ही शेळी?
हा दोन पाटीवर ही शेळी घेतली.
हा, अशी आयडिया केली का?
हा ही बारा हजाराची शेळी.
आणि आपल्या पाटी?
पाटी बारा हजारला एक.
बर बर बर. म्हणजे उभा केलं थोडक्यात.
हम्म.
हिला किती परत पिल्ली झाली?
हिला दोन झाली.
हिला दोनच पिल्ली झाली.
हा
आ, हे जी खरेदी का ही बी घरगुतीच?
ही घरगुतीच घेतलेली.
बर.
ही पाटी व्यापाऱ्याला दिल्या आणि शेळी घरगुती घेतली.
हा बर. म्हणजे आता ही बाराला बारा उभा केलं म्हणजे ही गुंतवणूक म्हणता येत नाही, आहे का नाही?
नाही नाही.
बावीस हजारच. आणि परत
परत गावातनं दोन घेतल्या.
बर.
ही एक घेतली आणि ती एक घेतली.
हा हम्म.
तीस हजाराला दोन घेतल्या.
ही आ, ही कशा घेतल्या पण?
ही एक आणि ती ती पिली होती माग दोन दोन महिने ह्यांच्या.
आ, दोन्हीच्या पण माग, म्हणजे ह्या दोन्हीच्या मागे चार पिली झाली.
दोन्हीच्या पाठबोकड पाठबोकड होतं. चार पिली होती.
बर बर बर.
हा तीस हजाराच्या घेतल्या ही दोन.
ही ती ही तीस हजाराच्या, ही बावीस आणि ही तीस, बावन्न हजार रुपये झाले.
हम्म.
बर.
आणि गेल्या दोन दोन महिन्यात ही एक घेतली बारा हजाराला तीन पिल्याची.
हा, हिचा आपण व्हिडिओ काढला की धामणगावचे नाही, हा, ही बारा हजाराची.
हा, ही धामणगावची घेतली बारा हजाराची.
तीस अन बावीस बावन्न, बावन्न आणि बारा चौसष्ट हजार रुपये झाले.
चौसष्ट हजार रुपये झाले.
आता चौसष्ट हजार परत काय खरेदी केली आहे का अजून?
परत खरेदी नाही केली काय.
बरं, मग आता हे चौसष्ट हजार रुपये आपली सगळी शेळी पालनात गुंतवणूक झाली.
हम्म हम्म
आता सध्या आपल्याकडे पिली देणाऱ्या शेळ्या किती द्या?
पिले देणार शेळ्याच्या चौदा.
पिली देणाऱ्या चौदा आणि लागू होणाऱ्या पाठी
हा, लागू होणाऱ्या पाठी चार आहेत ह्या आता.
चारच आहेत काय?
हा,
बरं बरं बरं. तरी आपल्याकडली पाठ किती महिन्यात लागू जाते हो?
सहा महिने जाते.
सहा महिन्यात जाते का?
हा,
बरं. बोकड.
एकदा शेळी येते आणि त्या दुसऱ्यांदा शेळी यायच्या बरोबर ती शेळी आणि पाट बरोबर येते.
बर बर बर.
हा, असं होते.
ही बियाण्याचं बोकड आहे का आपलं?
हम्म
आणि ह्याच्यात आता नर?
नर आहे तर ह्या खोपत आहे तर सात, आणि लहान पिल्यामध्ये ह्यामध्ये म्हणलं तर ह्यात सहा आहेत.
बर. अशा ह्याच्यात सहा आहेत काय?
ह्याच्यात सहा आहेत, पाच पाटी आणि सहा सहा नग.
बर बर. आता ही पिली किती दिवसाची आहे तू?
ही पिल्ली आहे ती दोन अडीच दोन अडीच महिने.
बर बर.
हम्म हम्म हा, ती मोठी आहे.
अलीकडलं बारक आहे पण पलीकडली दोन मोठी आहेत चांगली.
त्याच्यावर
तर शेळी किती महिन्यात गाभ जाते हो?
महिन्यात म्हणजे आता लेट झाला थोडं बेण्याचं बोकड नसल्यामुळं.
बर,
हा, नाहीतर दीड महिन्याच्या आत तर गाप जाते.
दीड महिन्याच्या आत.
हा, येईल की.
काय दुधाला ही अडचण काय? पिलेची वाढ कमी हे?
दूध परत कमी होते. हा, दूध कमी होते म्हणून काय करतो आपण, येलं का बेण्याचा बोकड थोडं दुर्लक्षच करतो त्याकडे.
हा,
पिल्ल्यांची जवळ जवळ जोपासना होत नाही, चांगली टणक होत नाही ती पिल्ली, तोपर्यंत ह्यात बोकड सोडायचं नाही.
होय होय. हा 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 हा.
पिल्ली एकदा टणक झाली, खाती पिती झाली की मग बेण्याचं बोकड सोडायचं, मग बरोबर माझ्यावर येते शेळ्या.
आता ही जी पिल्लू पितय ना, ही किती दिवसाचं पिल्लू आहे हो?
ही लईत लई झालं दोन महिन्याचं असलं
बर. शिळी गाप गेली का त्याच्यावर?
नाही गेली अजून. बोकड सोडलं की गाप जाते.
हा, बोकड नाही सोडलं म्हणला का नाही खरं.
हम्म
चांगला आहे दोन महिन्याचं पिल्लू आहे पण.
होय, एकटंच पित आहे.
एकटंच पिल्लू असल्यामुळे जरा टाईट झालं.
हम्म
मग आता ह्याच्यातली विक्री काय? आपला चौसष्ट हजार रुपये ही मूळ गुंतवणूक तर झालीच.
हम्म
आणि ह्या कंपाऊंड किती जागेत आहे आणि कम दोन गुंठ्यात.
कंपाऊंड आहे दोन गुंठ्यात.
आणि कंपाऊंडचा खर्च किती आहे हो?
कंपाऊंडचा खर्च आहे बघा चार बंडल जाळी म्हणजे बारा हजार रुपये, आणि अँगल एक गेलं चार हजार रुपये.
हां, बरं बरं.
हम्म आणि मजुरी अडीच हजार रुपये.
बारा आणि चार सोळा, अठरा, साडे अठरा हजार रुपये.
हा,
आणि गव्हाणी?
गावाने दीड दीड हजाराला आपण अँगल घेतलं होतं, करायला दीड दीड हजार रुपये दिलं त्याला.
बरं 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 बरं.
मटेरियल घरचंच होतं आपलं.
एक लाखाच्या आत चालू झालं तुमचं.
हा, लाखाच्या आत चालू आहे
एक लाख रुपयाची एकूण सगळी गुंतवणूक झाली.
गुंतवणूक झाली.
मोठा मोठा कडबा दिसतोय आम्हाला टाकलेला असाच काय?
ते कांडकं केले, कुटी केली, जरा खायला अनुमान करते.
असला कडबा खातेत का?
आपुटच खाते ते.
आता ही खाऊन राहिलेला का ही परत खायला येते ती?
खाते ती परत हिंडून आले खाऊन टाकते ती.
असं आहे काय?
हम्म.
बर
हिंडून आले की रात्री ज्याला काय ठेवत नाही ते.
बर बर बर.
हम्म.
आणि ह्याला पाणी कुठं असतंय?
पाणी तिकडे पाठी भरून ठेवले.
हा, टप भरून ठेवलेला आहे का नाही?
हम्म. तशी पेते ती पूर्ण ताण लागेल तशी.
चाटण मीठ दिसत नाही आम्हाला.
चाटण मीठ संपले.
संपली काय चाटण मीठ?
कॅल्शियमचं मीठ.
बरं बरं. हे जरा वेगळं दिसतंय पिल्लू.
हम्म. ही कोटा जातीच आहे.
विकत आणलंय का घरच्यात तयार झालंय का काय? म्हणजे नेमकं बोकड आहे ना?
हम्म, म्हणजे हा बोकड आहे, बेण्यासाठी घेतले.
हा, घेतलंय काय?
हा खास.
बर बर.
हम्म.
कधी घेतलंय हो तरी?
त्याला घेऊन झाला दीड महिना.
केवढ्याला घेतले?
म्हणजे आपण साडेतीन हजारला घेतलं होतं.
दीड महिन्यापूर्वी.
हम्म. खराब होतं.
हम्म हम्म.
हम्म. आता सुधारलं आपल्या.
बरं, आता तीन वर्ष झालं बरं का आपलं शेळी पालन चालू होऊन. ह्या तीन वर्षात आपली काय विक्री झाली का नाही?
हम्म. विक्री झाली की गेल्या कुर्बानीला एक बावीस हजाराला बोकड विकलं.
किती झाली काय? बर
आणि ह्या कुर्बानीला गेलेल्या म्हणजे जूनच्या चोपन्न हजारी बकरी विकली.
बर बर बर.
आणि मागच्या महिन्यात म्हणजे नोव्हेंबरमध्ये अष्ट्याहत्तराची बोकडी विकली.
हा, अठ्याहत्तर हजार रुपयाची बोकडं.
हा
अठ्याहत्तर, बावीस आणि चोपन्न, भरपूर झाली की विक्री मग.
चोपन्न. हा आणि आता हा हिला बकऱ्याचा लॉट आहे, पन्नास हजाराचा लॉट आहे विकायला आलेला.
आता बकरी हा विकणार, विकायला आलेली बकरी आताची.
हा विकायला आलेली बकरी पन्नास हजाराची आहे.
बर,
सात नग आहे तसं.
सात न काय
हम्म. बकऱ्याची
तरी आपलं बकर हायेस्ट कितीला गेलो?
हायस्ट बावीसला गेली.
बावीस हजाराला.
हा
बर बर. ती किती वर्षाचं होतं तरी?
सहा वर्षाचं होतं, दात लावलेलं होतं.
असं आहे काय?
हम्म.
हा, म्हणजे जास्त दिवस ठेवल्यावर पण जरा ती परत त्रास बी देते जरा.
हम्म. मारामारी करते ती, आदू करते ती शेळ्या.
हम्म. आणि बदलायसाठी बी तुम्ही जरा म्हणजे हे करत असाल, विकत असाल.
हम्म. बियाणं जास्त दिवस ठेवत नाही आपण, त्याच्या पोटच्याला ती वापरत नाही.
बर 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 बर.
हम्म.
त्याच्यावर झालेली जी पिल्ले आहे ती त्याच्यासाठी ती नाही वापरायचं, दुसराच वापरायचा.
ती नाही वापरायची, दुसरं दुसरं बदलायचं.
बर,
नाहीतर आपण गाबडणं करणं हे प्रश्न जास्त होते परत.
बरोबर आहे, बरोबर आहे. हम्म, तीच ती वापरल्या वा, बरोबर आहे.
तीच ती बोकड बेण्याला ठेवलं की तसं होतं.
बरं, आता ह्या तीन वर्षात काय तुम्हाला ह्याच्यात अडचणी आल्या, काय नुकसान झालं?
नुकसानी काय, फक्त पावसाळ्यातल्या पिल्ल्यांचा जे लॉट असतो त्याचा थोडं प्रॉब्लेम होतो.
हा, बर बर. काय अडचण येते तेव्हा तरी?
शेळ्या जरा उपाशी मरते, त्या प्याला पिल्ल्यांना प्यायला मिळत नाही, त्याच्यामुळं पिल्ल्यांची खूप जरा वाढ जरा कमी होते
बर बर बर. हम्म हम्म. पावसाळ्याच्या दिवसात
पावसाळ्याच्या दिवसात. आता ह्या दिवसातली खूप चांगली होते.
आ, पाऊस जास्त असला तर होती का नेहमीच पावसाळ्यात तसं होतंय?
आबाळ पाऊस चालू झाला की ती वातावरण सूट होत नाही ह्याला.
होतच नाही.
नाही, किती पण सांभाळा तुम्ही.
बर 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 बर. म्हणजे एका व्यताच्या पिल्ल्यांना तशी अडचण येतेच म्हणायची.
येते येते.
एका व्यताची पिल्ली होते ती व्यवस्थित.
हा एक येत चांगलं सापडत.
हा.
एका एकाला अडचण आहे.
आपला सांभाळायचा टा म्हणजे ही कसं आहे ह्यांचा, म्हणजे सांभाळ कशा पद्धतीचा आहे?
अर्धा बंदिस्त मध्ये करतो ह्याला. वेळ भेटाल त्यावेळेस सोडा एक दोन तास.
सोडायचा टायमिंग? बर
हिंडून आले की पाणी पिते ते, कडबा ही राहिलेला असं खाते ते.
बर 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 दोन तास सोडायची रोज?
आणि दोन तास सोडायच्या आणि मुतारी ही वाळायला वेळ जरा वेळ मिळतो त्या ठिकाणी.
हा, ह्या ठिकाणी. बरोबर. ह्यातली स्वच्छता कशी करताय हो?
सकाळीच करायची.
बर, रोजच्या रोज स्वच्छता.
हम्म सकाळी रोजच्या रोज स्वच्छता झाडून.
गोचडाचा पिसाचा काय त्रास काय नाही ना
काय नाही काय नाही. हम्म आठ दहा दिवसाला मारून घ्यायचे स्वसाडाचं खाली फवारून.
जमिनीवर?
जमिनीवर जास्त फवारतो आपण अंगावरच्या पेक्षा.
बर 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 जमिनीवर जास्त फवारता त्याच्यामुळं बरोबर आहे, कारण अंगावरची जमिनी जाते ती आणि अंडी पण नष्ट होते ती.
हम्म हा
कुठलं औषध फवारताय तरी?
किटकेटचं.
बरोबर, ठीक आहे.
किटकॅट हा
हां, किती मिली ना काय?
दोन मिली एक लिटरला.
एक लिटर जमिनीवर बी?
हा
बर. ह्यांना काय टॉनिक ही काय खुराक?
खुराक असते सकाळी गहू मका.
गहू आणि मका सगळ्यांना कशा पद्धतीनं देत?
हम्म सगळ्यांनाच. ही सकाळी दावण साफ करायची आणि त्या टाकून द्यायची सगळ्यांना.
हा, बर बर. ह्याच्यात
सगळेच हा सगळेच खाते त्याच्या दावणीत.
बारक्यांना वगैरे जरा खायला त्रास होत असेल?
बारक्यांना एक्स्ट्रा ठेवायचे बाजूला काढून.
बर बर. तरी किती जातंय रोज आपलं?
सहा सात किलो खुराक जाते रोजचं.
रोज? हा हा.
हम्म
गहू आणि मका मिक्स करून असते का गहू एकदा मिक्सच?
हा मिक्स मिक्स हा आपोटच ठेवतो आपण वरडत नाही.
बर बर बर.
हम्म
ह्याच्यात आपलं हे स्वच्छ करायचं आणि इसकटून द्यायचं.
हम्म दावणी साफ करायची सकाळी.
कडबा तरी आपला किती जातोय ह्यांना तरी? आता तुम्ही म्हणजे कडबा टाकताय म्हणल्यानंतर हे जरा विशेषच आहे थोडं.
रोजच्या सात आठ पेंढ्या जरा टाकतो आपण.
बर,
हम्म
अशाच ह्यातनं किती बाहेर पडतंय तरी मग?
अशाच वेस्टेज जातं एक दीड पिंडीचं.
दीड पिंडीचं, नाहीतर सगळा खाते ती बाकीचा.
हा सगळा खाऊन टाकते ती, काय ठेवत नाही.
हा, कारण लय मोठा कडबा आहे की.
हम्म
कडबा कोणी टाकलेला बघितला नाही हो. अजून काय काय चारा असतंय तरी ह्यांना?
कडबा मेथी घास केलाय पलीकडं.
बर बर. हा, हाय की मेथी घास करा.
हा
दुसरं काय अजून?
शिवरी.
बर.
हम्म शेताळ्याच्या कडेने शिवरी केलेली.
हा, आता म्हणजे अशा वैरणी किती असते ते तरी आपल्या?
वैरणी तीनच करतो.
तीनच.
हम्म सकाळी उठले उठले म्हणजे खुराक खाल्लं की एकदा करायची सात आठ साडेसात आठच्या टायमाला.
बर. हा हा हा.
हम्म परत अकरा बाराला एक, परत हिंडून आल्यावर हे राहिलेलं खाते ते शिल्लक.
हा, बुसकट वगैरे काय तुरीचं सोयाबीनचं नाही का?
बुसकट नाही आता. हम्म बुसकटाचं करत होतो पण ती भुईमुगाचा पाला घेतलेला होता आपण, त्यामुळं
पण केली का वैरण त्याची? हा. भुईमुगाचा पाला खात असतील की?
भरपूर खाते ते पाला.
बर.
असं काय तुम्हाला म्हणजे ही होतंय का हो? निदर्शन असं आलं का बाबा भुईमुंगाचा पाला खाल्ल्यावर दुधाला कमी आली वगैरे, असं काय वाटतंय का तुम्हाला? काय दूध जरी बर बर बर
पावसाळ्यात जास्त वापर करतो आपण त्याचा, कारण का तर पावसाळ्यात हागवणीचं प्रमाण जास्त असते त्यांचं, आणि भुईमुगाचा पाला कोरडा टाकला की ते जरा आळण बसते त्याला, त्यामुळं ते संडासवर नियंत्रण होते त्यांचे.
बरोबर आहे. बर, कारण कसं आहे, आपलं नुकसान होणे म्हणून थोडं चाऱ्याचं सुद्धा नियोजन करणं गरजेचंच आहे, आहे का नाही?
हा, पावसाळ्यात कोरडा चारा जास्त वापरतो,
हा,
कडबा, भुईमुगाचा पाला
कारण लघवीचं सुद्धा पावसाळ्यातलं प्रमाण हे शेळ्यांचं जास्तच असतं
जास्त राहत.
आणि ओलसरपणा झाला की परत अजून रोगराई वाढती थोडी.
हम्म
भारी हो, कडबा खातीच चांगला.
हम्म
काय अजून एक्स्ट्रा माहिती बाबा नवीन कोणाला काय करायचं झालं तर सुरुवात कशी करावी काय ह्याच्याबद्दलची?
सुरुवात करणाऱ्यांना साड्या शेळ्यापासून करायची आणि त्या येताना कोरड्या वातावरणात येणार त्याची दक्षता घेऊन करायची.
हा हा हा,
कारण का आता नवीन करणाऱ्यांना पावसाळ्यात येईल असं करू नये.
बरोबर आहे की.
पावसाळा संपला की ती शिळीच्या मागे पिलं तर एक असावी, नाहीतर तीन चार महिने शिळी तर गाभण असावी.
हा, गाभण असावी.
हम्म
काय कुठल्या जातीची निवडावी शेळी वगैरे काय अशाबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
उस्मानाबादीच आपल्या वातावरणात चांगली चालते, चौदा महिन्यात दोनदा येते ती.
बरं, चौदा महिन्यात दोनदा येते.
हा, दोनदा येते चौदा महिन्यात,
पिली किती होते काय हो?
सरासरी दोन.
सरासरी दोन.
हा
आपल्याकडे आता दोन दोनच पिल्याचे आहेत का कसं आहे?
हा, दोन दोन पिले येते सगळ्या. पहिल्या रोला किंवा दुसऱ्या आतापर्यंत एका दुसरी एक एक देते ती.
आपल्याकडे आता उस्मानाबादी आहे का प्युअर दाखवायची म्हणलं तर? आता ही कोटाचं बोकड बोकड दिसते ना?
हा, ही कोटाचं बोकड आहे,
ही
ही उस्मानाबादी येते.
हा ही उस्मानाबादीची येते आणि बाकीची पलीकडली ही देशी जरा येते.
हा, दिसते आपल्या गावाला.
तुम्ही असं म्हणजे विशिष्ट अशी जात कुठली बघायची म्हणून नाही बघितलेलं,
हा, विशेष जात नाही.
असंच ही केलेलं आहे ना, खरेदी केलेलं आहे.
हम्म
छान आहे पण सगळी स्वच्छता आहे, झाडांची सावली आहे, आहे का नाही?
हम्म नॅचरल सावली आहे, ऊन पडतंय.
ऊन बी पडतंय वाळण्यासाठी आणि शेळ्यांची संख्या, पिल्यांची संख्या ही बी सगळी चांगल्या पद्धतीने आहे.
होय,
ठीक आहे, छान आहे, आम्हाला माहिती दिली, धन्यवाद.
धन्यवाद.